Shri Swami Samarth. Hindu धर्मात मार्गशीर्ष महिन्याचे विशेष महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वतः या महिन्याचे वर्णन केले आहे. मासो नाम मार्गशीर्षोहम म्हणजे मार्गशीर्षासारखा कोणताही शुभ महिना नाही असे शास्त्रात सांगितले आहे. याशिवाय आघान महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाले होते. यामुळे या महिन्यात श्रीकृष्णासह इतर देवी देवतांची पूजा केल्यास शुभ फळ मिळते. चला जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, तुमचे नशीब कसे उजळावे. एक, या महिन्यात दररोज श्रीमद भगवद्गीतेचे पठण करा. दोन, महिनाभर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र महिनाभर सतत जप करा. तीन, शक्य तोपर्यंत भगवान श्रीकृष्णाची आराधना करा. चार, या महिन्यापासून संध्याकाळची पूजा अनिवार्य होईल. पाच, मार्गशीर्ष महिन्यात तेल मालिश करणे खूप चांगले आहे. सहा, आघान महिन्यात जिऱ्याचे सेवन करू नये. सात, या महिन्यात पवित्र नदीत स्नान करून स्नान करण्याची संधी मिळाली तर ती वाया घालवू नका. नदीत स्नान जरूर करा. आठ, जाड कपडे वापरणे देखील या महिन्यापासून सुरू करावे. नऊ, श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करा आणि प्रसाद म्हणून ती खा. दहा, स्निग्ध पदार्थांचे सेवन या महिन्यापासून सुरू करावे. मार्गशीर्ष महिन्यातील धार्मिक उपाय. एक, मार्गशीर्षाच्या या पवित्र महिन्यात जर तुम्ही वरील मुद्द्यांना ध्यानात ठेवून भगवान श्रीकृष्णाची आराधना केलीत आणि त्यांचे भजन आणि कीर्तन केले तर तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मिळेल. त्यामुळे हा महिना वाया न घालवता धार्मिक कार्य करत राहावे. दोन, मार्गशीर्ष महिन्यात कापूर दिवा लावून पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. जो दिवा लावून देवाला अर्पण करतो त्याला अश्वमेध यज्ञाप्रमाणेच फळ मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. तीन, मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, श्रीमद भागवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे करण्याचा विशेष महिमा पद्मपुराणात वर्णिला आहे. हे तिन्ही जरूर वाचा. चार, मार्गशीर्षात देवपूजेमध्ये शंखाच्या वापराचे विशेष महत्त्व मानले जाते. या महिन्यात महिन्यात शंखात तीर्थजल घेऊन भगवान श्रीकृष्ण आणि श्रीहरी यांना अभिषेक करावा. जो असे करतो तो आपल्या संपूर्ण कुळाचा तार तार पाठवतो. पाच, मार्गशीर्ष महिन्यात देवाची आराधना पूर्ण झाल्यावर जो व्यक्ती भक्तिभावाने शंख फुंकतो त्याचे पूर्वज स्वर्गात जातात आणि त्याला स्वतःला या जगात कोणताही त्रास होत नाही. सहा, पद्मपुराणात असे सांगितले आहे की मार्गशीर्ष महिन्यात जो तुळशीच्या लाकडाचा भगवान विष्णूला टिळक लावतो त्याला भगवान विष्णूंची पूजा केल्याचे विशेष पुण्य प्राप्त होते. शंखात चंदन ठेवल्याने मार्गशीर्ष महिन्यात देवाच्या अवयवांची पूजा केली जाते. जो देवाला चंदनाचा लेप लावतो त्याच्या घरात कधीही पैशांची कमतरता राहत नाही.
मा मार्गशीर्ष महिन्यात जो कोणी तुळशीचे रोप आणि आवळा घालून भगवान विष्णूची भक्तिभावाने पूजा करतो त्याला इच्छित फळ मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणजे तुळशीचे रोप लावावे आणि आवळ्याचा थोडासा रस पाण्यात टाकून भगवान विष्णूंना अभिषेक करावा. या महिन्यातला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही देखील मार्गशीर्ष महिन्यात अशा पद्धतीने देवाची पूजा करू शकतात. माहिती आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.